नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C preparation चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार एकोणीसच्या पेपरबद्दल चर्चा करणार आहे आणि प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया. बघूया पहिला प्रश्न मित्रांनो, मानवाच्या शरीरातील नेफ्रॉन्समध्ये युरिन बनण्याचा योग्य घटनाक्रम कोणता आहे? म्हणजेच माणसाच्या शरीरामध्ये किडनीजमध्ये जे नेफ्रॉन्स असतात ते जे युरिन बनवतात त्यांचा योग्य घटनाक्रम कोणता आहे असे विचारलेलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये चार ऑप्शन आहेत आणि या चार ऑप्शनपैकी तुम्हाला योग्य ऑप्शन निवडायचे आहे. त्यापैकी सिलेक्टिव्ह रिअब्झॉर्प्शन, ट्युब्युलर सिक्रेशन किंवा अल्ट्रा फिल्ट्रेशन यांचा सिक्वेन्स, करेक्ट सिक्वेन्स तुम्हाला ओळखायचा आहे. तर मित्रांनो, यामध्ये ऑप्शन क्रमांक तीन जे आहे की पहिले अल्ट्रा फिल्ट्रेशन होईल, नंतर सिलेक्टिव्ह रिअब्झॉर्प्शन होईल आणि नंतर ट्युब्युलर सिक्रेशन होईल. अशा प्रकारे नेफ्रॉन्स युरिन बनवण्याचं काम करत असतात. म्हणून या प्रश्नाचं उत्तर हे उत्तर क्रमांक तीन असणार आहे. समोरचा प्रश्न मित्रांनो, एका बाजूला इथे श्वसन रंगद्रव्य दिलेले आहेत तर दुसऱ्या बाजूला पशु किंवा पशुचा समूह दिलेला आहे. श्वसन रंगद्रव्य म्हणजे रेस्पिरेटरी पिगमेंट्स, तर इकडे रेस्पिरेटरी पिगमेंट्स दिलेले आहेत आणि या बाजूला हे रेस्पिरेटरी पिगमेंट्स ज्या पशूंमध्ये आढळतात ते पशु दिलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्टीची कल्पना असेलच की हिमोग्लोबिन हे जनरली पृष्ठवंशीय म्हणजेच व्हर्टिब्रेट्समध्ये आढळतात. म्हणून याचं सरळ सरळ उत्तर हिमोग्लोबिन टू असल्यानंतर अ चं उत्तर दोन असल्यामुळे ऑप्शन क्रमांक एक किंवा दोन होऊ शकते. पण यामध्ये दुसरे ऑप्शन कन्सिडर केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की होमोसायनिन नावाचा रेस्पिरेटरी पिगमेंट हा मॉलस्कमध्ये आढळतो, म्हणून ड हे चारच्या क्रमांकावर असायला पाहिजे. म्हणून ऑप्शन क्रमांक एक जे आहे हे बरोबर उत्तर आहे. समोरचा प्रश्न आहे, अनित्य तंतू आणि स्नायू संकुचन सिद्धांताबाबत खालील विधाने लक्षात घ्या. याचाच इंग्लिशमध्ये असा अर्थ होतो मित्रांनो की स्लायडिंग फिलामेंट थेरीबद्दल हा प्रश्न आहे. हा सिद्धांत आधुनिक स्नायू संकुचन संकल्पना स्पष्ट करतो. आणि दुसरं विधान आहे, हा सिद्धांत हक्सले आणि निडर जर्के या शास्त्रज्ञांनी मांडलेला आहे. तर हो मित्रांनो, यामध्ये जे अ पहिल्या क्रमांकाचं स्टेटमेंट आहे की हा सिद्धांत आधुनिक स्नायू संकुचन संकल्पना स्पष्ट करतो हे बरोबर आहे, कारण जे स्लायडिंग फिलामेंट थेरी आहे ते मसल कॉन्ट्रॅक्शन बद्दलच आहे. त्यानंतर ब स्टेटमेंट जे आहे की कुठल्या सायंटिस्टनी हे सिद्धांत शोधला होता, तर तो हक्सले आणि निडर रजके यांनी शोधला होता. म्हणून अ आणि ब हे दोन्ही वाक्य बरोबर असल्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन जे हे बरोबर उत्तर आहे. समोरचा प्रश्न आहे मित्रांनो की कॅल्सिनेशन प्रक्रियेतून काय बाहेर पडते? तर यामध्ये ऑप्शन आहेत फक्त कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो, नंतर फक्त हायड्रेट्स मधून पाणी बाहेर पडते, त्यानंतर एक किंवा दोन हे धातुकावर अवलंबून असते आणि हायड्रोजन सल्फाईड बाहेर पडतो, हा ऑप्शन आहे. तर मित्रांनो, कॅल्सिनेशन मध्ये कार्बन डायऑक्साईड हे बाहेर पडतो, पण काही प्रक्रियांमध्ये एच टू ओ सुद्धा बाहेर पडतो. म्हणून हे डिपेंड करतं, हे अवलंबून असतं की धातुकांवर हे अवलंबून असणार आहे की सीओ टू बाहेर पडणार आहे की एच टू ओ. म्हणून ऑप्शन क्रमांक तीन जे आहे हे बरोबर उत्तर आहे. समोरचा प्रश्न मित्रांनो की हरित रसायनशास्त्र म्हणजे काय?
तर यामध्ये पहिला ऑप्शन आहे की हरितगृह वायूमुळे दररोज वापरातील रसायने तयार करणे. दुसरा ऑप्शन आहे रासायनिक अभिक्रिया हिरव्या वनस्पतीपासून तयार करणे. तिसरा ऑप्शन आहे जैविक घटकांपासून अभिक्रिया बनवणे किंवा तयार करणे. आणि चौथा ऑप्शन आहे की बिनविषारी द्रव्ये व द्रव्य वापरून पर्यावरण पूरक उत्पादने तयार करणे. तर मित्रांनो, हरित रसायन म्हणजेच ग्रीन केमिस्ट्रीचा एम हा बिनविषारी द्रव्य व द्रव्य वापरून पर्यावरण पूरक उत्पादने तयार करणे हा आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक चार जे आहे हे बरोबर उत्तर आहे. समोरचा प्रश्न आहे मित्रांनो की खालीलपैकी कोणते लुईस आम्ल नाही, म्हणजेच लुईस ऍसिड बद्दल विचारलेलं आहे की खालीलपैकी कुठला लुईस ऍसिड नाही. आणि खाली चार ऑप्शन आहेत. एक आहे बेरियम क्लोराईड, नंतर बोरॉन ट्रायक्लोराईड, त्यानंतर बेरिलियम क्लोराईड आणि बोरॉन ट्रायफ्लोराईड. तर मित्रांनो यापैकी तीन जे आहेत की बेरियम क्लोराईड, बोरॉन ट्रायफ्लोराईड आणि बोरॉन ट्रायफ्लोराइड्स हे तिन्ही सुद्धा लुईस आम्ल आहेत. फक्त बेरिलियम क्लोराईड हा लुईस आम्ल नाहीये. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर हे ऑप्शन क्रमांक तीन असणार आहे. समोरचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी काही कोलायडल सोल्सच्या वैशिष्ट्ये आहेत असं विचारलेलं आहे. म्हणजेच कोलायडल सोल्युशनचे काय काय वैशिष्ट्ये आहेत, त्याला कुठल्या गोष्टी लागू पडतात असा हा प्रश्न आहे. पहिला ऑप्शन आहे टिंडल परिणाम, दुसरं ब्राउनियन गती, तिसरे मॅक्सवेल वितरण आणि चौथे वंडरवॉल्स बल. तर मित्रांनो टिंडल परिणाम म्हणजेच टिंडल इफेक्ट आणि ब्राउनियन गती म्हणजेच ब्राउनियन स्पीड हे दोन्हीही कोलायडल सोल्युशन मध्ये बघायला मिळतात. म्हणून ऑप्शन क्रमांक दोन जे आहे अ आणि ब हे प्रोबॅबल उत्तर असू शकते. मॅक्सवेल वितरण बद्दल मला अजून क्लॅरिटी नाहीये, त्यामुळे जर तुम्हाला या प्रश्नाबद्दल काही विशिष्ट माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की मेन्शन करा. तर या प्रश्नाचं मोस्ट प्रोबेबल उत्तर हे अ आणि ब म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन असणार आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे मित्रांनो, खाली दिलेल्या विधानांपैकी कोणती विधाने ही बरोबर आहेत, म्हणजे तुम्हाला बरोबर विधाने ओळखायची आहेत. यामध्ये सांगितलेले आहे की एच एफ आणि एच टू ओ हे ध्रुवीय संयुगे आहेत, सी एच फोर आणि सी ओ टू हे ध्रुवीय ध्रुवीय संयुगे नाहीत आणि सी ओ टू आणि एस ओ टू हे ध्रुवीय संयुगे नाहीत. ध्रुवीय जेव्हा तुम्ही पोलॅरिटी बघाल कुठल्याही सबस्टन्सची, एच एफ ची पोलॅरिटी किंवा एच टू ओ ची, सी एच फोर ची, सी ओ टू ची किंवा एस ओ टू ची, तर तुमच्या लक्षात येईल की एच टू ओ हा पोलार कंपाऊंड आहे आणि सी ओ टू हा नॉन पोलार कंपाऊंड आहे. म्हणजेच हे ध्रुवीय संयुग आहे, हे अ क्रमांकाचं जे स्टेटमेंट आहे हे बरोबर आहे. सी ओ टू हा नॉन पोलार असल्यामुळं ब क्रमांक सुद्धा बरोबर आहे आणि C O two third option मध्ये आहे, त्यामुळे क क्रमांकही बरोबर असणारच आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार जे हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे. रसायनापासून स्वतःचे अन्न तयार करणारे जीवाणू स्वयंजीवी कोणत्या रसायनांचे विघटन करून ऊर्जा मिळवतात? यामध्ये असा प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो की किमोसिंथेटिक बॅक्टेरिया जे असतात, जे किमोसिंथेटिक बॅक्टेरिया असतात ते कुठल्या रसायनाचे विघटन विघटन करून स्वतःचे अन्न बनवतात? त्यामध्ये ऑप्शन्स आहेत सेंद्रिय द्रव्य, असेंद्रिय द्रव्य, कृत्रिम द्रव्य आणि प्रक्रिया केलेले द्रव्य. तर मित्रांनो किमोसिंथेटिक बॅक्टेरिया हे जनरली असेंद्रिय द्रव्यच वापरत असतात, म्हणजेच इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स. म्हणून या प्रश्नाचं उत्तर म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर हे ऑप्शन क्रमांक दोन आहे, असेंद्रिय द्रव्य. समोरचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या वनस्पतींमध्ये एच एस के अथवा सी सी फोर या प्रकारचे प्रकाश संश्लेषण होते? तुम्हाला कल्पना असेल मित्रांनो की प्लांट्समध्ये सी थ्री आणि सी फोर प्रकारचे प्रकाश संश्लेषण होते, पण हे जे सी फोर प्रकारचे प्रकाश संश्लेषण आहे हे काही लिमिटेड प्लांट्समध्येच होते. तर खालीलपैकी कुठल्या प्लांटमध्ये हे सी फोर पाथवे येतात असा हा प्रश्न विचारलेला आहे. तर मित्रांनो यामध्ये चार ऑप्शन आहेत. पहिला आहे ऊस, दुसरा भुईमुग, तिसरा सूर्यफूल आणि चौथा बटाटा. तर मित्रांनो यामध्ये भुईमुग, बटाटा आणि सूर्यफूल हे सर्व सी थ्री प्लांट्स आहेत. तर यापैकी फक्त ऊस एक असा प्लांट आहे जो सी फोर प्लांट आहे, म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर हे ऊस असणार आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक. समोरचा प्रश्न, कोणत्या जनुकीय रूपांतरित पिकांमध्ये जनुकीय अभियांत्रिकी तंत्राने अजीवनसत्व निर्माण करणारी तीन जनुके घातली आहेत? म्हणजेच असं खालीलपैकी असलं कुठलं ट्रान्सजेनिक प्लांट आहे ज्यामध्ये व्हिटॅमिन ए वाढवणारे असे जीन्स टाकलेले आहेत की जेणेकरून त्याचे व्हिटॅमिन एचं कंटेंट वाढलेलं आहे. यामध्ये चार ऑप्शन आहेत मित्रांनो. त्यामध्ये कल्याण सोना गहू, दुसरं मधुर ज्वारी, तिसरं संकरित बाजरी आणि चौथं सुवर्ण तांदूळ. तर मित्रांनो यापैकी जे चौथ्या क्रमांकाचं ऑप्शन आहे सुवर्ण तांदूळ म्हणजेच गोल्डन राईस, हे व्हिटॅमिन ए साठी त्यामध्ये जनुकीय टाकण्यात आलेले आहेत. म्हणजे सुवर्ण तांदूळ किंवा गोल्डन राईस हे एक ट्रान्सजेनिक प्लांट आहे ज्याच्याद्वारे व्हिटॅमिन ए हे जास्त मिळतं. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर हे ऑप्शन क्रमांक चार असणार आहे, सुवर्ण तांदूळ. समोरचा प्रश्न आहे मित्रांनो की एकोणीसशे ब्याण्णव ला रिओ दी जेनेरो येथे आयोजित परिषदेत जैवविविधते संबंधीचा करार खालीलपैकी कोणत्या तारखेला अंमलात आला? म्हणजेच एकोणीसशे ब्याण्णव ला जी रिओ दी जेनेरो येथे जी बायोडायव्हर्सिटीची कॉन्फरन्स झाली होती, ज्याला अर्थ समिट असे सुद्धा म्हणतात, ती झाल्यानंतर त्याच्यामध्ये केलेले प्रोव्हिजन्स कुठल्या तारखेला इफेक्टमध्ये आले होते? तर मित्रांनो यामध्ये चार ऑप्शन आहेत की एकोणीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव, एक एप्रिल दोन हजार, पाच जून एकोणीसशे ब्याण्णव आणि एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव. तर मित्रांनो यापैकी जे बरोबर उत्तर आहे ते ऑप्शन क्रमांक चार आहे, एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव. समोरचा प्रश्न मित्रांनो, हरितगृह वायूच्या परिणामाच्या संदर्भातील विधाने ही लक्षात घ्या. यामध्ये चार विधाने दिलेली आहेत. अ आहे एकोणीसशे सत्तर पर्यंत आपल्या पृथ्वीचे शंभर वर्षात एक डिग्री सेल्सिअसने तापमान वाढत होते. म्हणजेच प्रत्येक शंभर वर्षाला एक डिग्री सेल्सिअसने तापमान वाढत आहे असं एकोणीसशे सत्तर पर्यंत आपल्या पृथ्वीसोबत झालं असं म्हणण्यात आलेलं आहे. त्यानंतर गेल्या वीस वर्षात आपल्या पृथ्वीचा दर शंभर वर्षात दहा डिग्री सेल्सिअसने तापमान वाढत आहे.
त्यानंतर जगाच्या निरनिराळ्या भागातील बहुतेक हिमनद्या मागे सरकत आहेत. आणि ड क्रमांकाचं स्टेटमेंट आहे की अल निनो ची वारंवारता आणि परिणाम परिणामाची तीव्रता वाढत आहे. तर मित्रांनो, यामध्ये एकोणीसशे सत्तर पहिल्या क्रमांकाचं जे स्टेटमेंट आहे ज्यामध्ये सांगितलेलं आहे की एकोणीसशे सत्तर पर्यंत आपल्या पृथ्वीचे शंभर वर्षात एक डिग्री सेल्सिअसने तापमान वाढत होते, तर हे ऑप्शन चुकीचं आहे, कारण प्रत्येक शंभर वर्षाला एक डिग्री सेल्सिअसने टेम्परेचर वाढलेलं नाहीये. त्यानंतर जे ब क्रमांकाचं स्टेटमेंट आहे की गेल्या वीस वर्षात आपल्या पृथ्वीचे दर शंभर वर्षात दहा डिग्री सेल्सिअसने तापमान वाढत आहे, तर हे स्टेटमेंट सुद्धा चुकीचं आहे की एवढ्या स्पीडनं ते तापमान वाढत नाहीये. तिसऱ्या क्रमांकाचं स्टेटमेंट, जगाच्या निरनिराळ्या भागातील बहु बहुतेक हिमनद्या मागे सरकत आहेत, हे बरोबर आहे, कारण ग्लोबल वॉर्मिंगमुळे बहुतेक हिमनद्या ह्या मागे सरकत आहेत. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचं स्टेटमेंट आहे की अल निनोची वारंवारता व परिणामाची तीव्रता वाढत आहे, हे सुद्धा स्टेटमेंट बरोबर आहे. म्हणजेच अ आणि ब हे स्टेटमेंट चुकीचे आहेत, तर क आणि ड हे स्टेटमेंट बरोबर आहेत. म्हणून या ऑप्शन पैकी ऑप्शन क्रमांक दोन जे आहे फक्त क आणि ड बरोबर हे उत्तर असणार आहे. समोरचा प्रश्न आहे मित्रांनो की खाली दोन विधाने दिलेली आहेत, अ हे विधान असून र हे त्याचे कारण आहे, खालील पर्यायातून योग्य पर्याय निवडा. तर विधान अ आहे मित्रांनो की निर्वनीकरणामुळे हवेतील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते, याचाच अर्थ होतो डिफॉरेस्टेशन, राईट. तर डिफॉरेस्टेशनमुळे हवेतील कार्बन डायऑक्साईड सीओ टू चे प्रमाण वाढते, हे स्टेटमेंट अगदी बरोबर आहे की जेवढं जास्त डिफॉरेस्टेशन होईल तेवढं सीओ टू चं प्रमाण वाढेल. त्यानंतर कारण दिलेलं आहे की वने जेव्हा प्रकाश संश्लेषण करतात तेव्हा स्वतःचे अन्न तयार करतात तेव्हा मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईडचा वापर होतो. तर मित्रांनो, ड्युरिंग फोटोसिंथेसिस फोटोसिंथेसिस होत असताना सीओ टू खरोखरच खूप मोठ्या प्रमाणात वापरला जातो, त्यामुळे सीओ टू ची क्वांटिटी ही एअरमध्ये नॉर्मल बनून राहते. म्हणून वरती जे विधान दिलेलं आहे त्याचंच कारण खालील आहे की जेवढं डिफॉरेस्टेशन होईल त्यामुळेच काय होईल की सीओ टू हे एअरमध्ये वाढत जाईल, कारण जेवढे जास्त झाडं असतील तेवढे जास्त झाडं हे प्रकाश संश्लेषण करून या सीओ टू ला कमी ठेवतात. म्हणून विधान अ च हे र बरोबर कारण आहे. म्हणून या ऑप्शन पैकी बरोबर उत्तर हे ऑप्शन क्रमांक ए असणार आहे, म्हणजेच अ आणि र हे दोन्ही सत्य असून र हे अ चे बिनचूक स्पष्टीकरण आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. उरलेल्या प्रश्नांची उत्तरे मी लवकरच अपलोड करणार आहे, त्यामुळं तुम्ही चॅनलच्या टचमध्ये राहा आणि तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लगेच येणारं नोटिफिकेशन मिळेल. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.